ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या 20व्या भागामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. अध्याय पहिला, श्लोक 11वा. अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. दुर्योधन बाह्यदृष्टीतून आपल्या सैन्यातील महारथींना म्हणाला, आपण सर्वांनीही सर्वच आखाड्यांवर म्हणजे आघाड्यांवर आपापल्या जागी दृढतेने स्थिर राहून निश्चित रूपाने पितामह भीष्माचार्यांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. आता आपण सर्वांनी आपल्याला नेमून दिलेल्या निरनिराळ्या जागांवर स्थिर राहून भीष्मांचे सर्व बाजूंनी नीट रक्षण केले पाहिजे. पहा, हे भीष्मांचं रक्षण करायला पाहिजे म्हणून सांगतो. भीष्म आपलं रक्षण करणार आहेत म्हणून आपणही भीष्मांचं रक्षण करूया आणि त्याच्यामुळे पितामह खुश होतील हे त्याचा अंदाज आहे. व्याख्या अशी आहे की ज्या ज्या आखाड्यांवर आपली नियुक्ती केली गेली आहे त्या त्या आखाड्यावर आपण सर्व योद्ध्यांनी दृढपणे स्थिर राहून सर्व प्रकारे भीष्माचार्यांचे रक्षण करावे. भीष्माचार्यांचे सर्व बाजूंनी रक्षण करावे असे म्हणून दुर्योधन भीष्माचार्यांना मनातून आपल्या बाजूकडून आणू इच्छितो. असे म्हणण्याचा दुसरा भाव असा आहे की जेव्हा भीष्माचार्य युद्ध करतील तेव्हा कोणत्याही व्यूहद्वारातून शिखंडी त्यांच्यासमोर यावयास नको. आपण सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे तर शिखंडी त्यांच्यासमोर येईल तर भीष्माचार्य त्याच्यावर शस्त्रास्त्र चालवणार नाहीत. आता हे रहस्य दुर्योधनाला माहीत असल्याचा काही पुरावा महाभारतात दिसून येत नाही. हे रहस्य भीष्माचार्यांनाच माहीत होतं आणि भीष्माचार्यांनी ती रहस्य द्रौपदीसमोर, हे पांडव ज्यावेळेला आशीर्वाद मागायला गेले आणि अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद ज्यावेळेला भीष्माचार्यांनी दिला त्यावेळेला कृष्णाने हसून द्रौपदीला खून केले आणि आता माग म्हणून सांगितलं. तर ती म्हणाली, जर माझे पती तुमच्या हातून गेले तर ते तुम्ही दिलेले हे वचन खोटं होणार म्हटले, तुम्ही मला जे आशीर्वाद दिलेले आहेत ते. <laughs> भीष्माचार्य हसले, म्हणले काय करू, तुमच्या मृत्यूचं रहस्य सांगा म्हणाले. त्यांनी सांगितलं भीष्माचार्यांनी. त्याच्या व्यतिरिक्त हे कोणाला माहीत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे दुर्योधन इथे अशा पद्धतीने विचार करतो तर ते अशक्य आहे, कारण शिखंडी पूर्वजन्मात ही स्त्री होता आणि याही जन्मामध्ये अगोदर स्त्री होता आणि नंतर पुरुष झाला आहे, म्हणून त्याला भीष्माचार्य स्त्रीच समजतात आणि त्यांनी शिखंडीबरोबर युद्ध न करण्याची प्रतिज्ञा केली आहे. हा शिखंडी श्री शंकराच्या वराने भीष्माचार्यांना मारण्यासाठीच उत्पन्न झाला आहे. पहा, म्हणून जर शिखंडीपासून भीष्माचार्यांचे रक्षण झाले तर मग ते सर्वांना मारतील, त्यामुळे आमचा निश्चित विजय होईल हाच दृष्टिकोन समोर ठेवून दुर्योधन सर्व महारथींना भीष्माचार्यांचे रक्षण करण्यासाठी सांगत आहे.
आता हे शिखंडी आहे, हा स्त्री आहे, कोणत्याही स्त्रीवरती मी हात उचलणार नाही, अर्धस्त्री आहे तिच्यावरही मी हात उचलणार नाही, अशी भीष्माचार्यांची प्रतिज्ञा आहे. त्यामुळे शिखंडीच काय, तत्सम जे अर्धस्त्री आहेत किंवा स्त्री आहे पूर्ण, अशा कुणावरतीच भीष्माचार्यांनी हात उचलायचा नाही अशी त्यांची प्रतिज्ञा आहे. ती सर्वश्रुत आहे, लक्षात घेतलं पाहिजे. इथे भीष्म मेवाभिरक्षंतु म्हणण्याचे त्यांचेच भीष्मांचेच आपण सगळ्यांनी रक्षण करायला पाहिजे असे म्हणण्याचे त्याचं तात्पर्य असं आहे की भीष्मांचं सामर्थ्य तो ओळखून आहे. भीमापासूनही मला वाचवतील हे माहिती आहे. मागच्या श्लोकामध्ये तो म्हणतो की त्यांची सेना भीमाने अभिरक्षित केलेली आणि आपली सेना भीष्मांनी अभिरक्षित केलेली आहे. आता भीष्मांनी अभिरक्षित केलेल्या सेनेनी त्या सेनेचं रक्षण करण्याची जबाबदारी भीष्मांनी घेतलेली असल्यामुळं सेनेनी पण आता भीष्मांचं अभिरक्षण करावं अशाच भाषेमध्ये तो इथे दुर्योधन इथे बोलतोय, लक्षात घ्या. म्हणजे एक व्यवहार आहे, देणं घेणं आहे इथे या ठिकाणी. तुम्ही आमचं रक्षण करा, आम्ही तुमचं करतो. पहा, मी आत्ताच इथे सगळ्यांना सांगितलं की आता आपण सगळ्यांनी भीष्मांचं रक्षण केलं पाहिजे. भीष्मांनी आपलं रक्षण करण्याची सेनापती म्हणून जबाबदारी घेतलेली आहे, ते मागच्या श्लोकात सांगून झालेलं आहे. पहा, अशा पद्धतीने हा दुर्योधन खुश करायला बघतो. आपल्या बाजूनी ज्यांना घेतलेलं आहे त्यांनी आपल्या बाजूनी लढाईसुद्धा करावी अशी सोय करायला बघतो. अशा प्रकारचा हा दुःशासन आणि दुर्योधन यांचा स्वभाव एकसारखाच आहे. तो दुष्ट लोकांचा स्वभाव हा एकसारखाच असतो. कर्ण यांचे स्वभाव इथे या ठिकाणी आपल्याला दिसून येतात वेगळे वेगळे. अर्जुन विषाद योगाचं हे महात्म्य आहे की काय गाळायचं आहे, काय टाळायचं आहे, कुठेपर्यंत जायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन, ह्याचा आपल्या मानवी स्वभावांच्या अनुषंगाने आपल्याला एक अंदाज, अनुमान या श्लोकांच्या आधारे मिळतं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता ह्या 11व्या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? 12व्या. द्रोणाचार्य काहीही न बोलल्याने दुर्योधनाचा मानसिक उत्साहभंग झालेला पाहून दुर्योधनाप्रती भीष्माचार्यांनी दाखविलेले प्रेम, जिव्हाळा संजय पुढील श्लोकामधून व्यक्त करतात. पहा, जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.